आज आपण छान अशी मसाला वांग्यांची रेसिपी बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारच्या वाटणाचा वापर न करता, शेंगदाण्याचं कूट न टाकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी चविष्ट अशी ही वांग्याची रेसिपी बनवलेली आहे. अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होते. वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला छान असे कोवळे वांगे घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये बिया नसाव्यात. कोवळे वांगे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा दोन भागांमध्ये कट करून घ्यायचे आहे. दोन कट द्यायचे. काटे काढून घेतलेले आहेत देठाचे आणि मिठाच्या पाण्यामध्ये बुडून ठेवायचे कापल्यानंतर, म्हणजे ते काळे पडत नाही, वांगे काळे पडत नाही. आता एक कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर सगळे वांगे आपल्याला तेलामध्ये सर्वात प्रथम छान परतवून घ्यायचे आहेत. तर सर्व वांगी तेलात सोडल्यानंतर वांग्यांमध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे किंवा जेवढे वांगे असतील तेवढ्या वांग्यांना किती मीठ लागेल तसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे वांग्यांना चव खूप छान येते, अळणी लागत नाही भाजी खाताना, वांगे छान लागतात, चविष्ट लागतात वांगे. म्हणून अशा पद्धतीने मीठ टाकून थोडेसे मिनिटभर परतवून घेऊ तेलामध्ये आणि एक झाकण झाकून आपल्याला पाच मिनिट यांना वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे वांगे बरेचसे अर्धे शिजले जातात आणि चवही छान येते भाजीला. तर आता एक झाकण झाकून आपण वांगे या ठिकाणी वाफवून घेऊया पाच मिनिट. पाच मिनिटानंतर वांगी बघू. तर या ठिकाणी पाच मिनिट वांगी छान अशी वाफवून घेतली आणि बरेच वांगे शिजलेले आहेत. मीठही शोषून घेतलेलं आहे वांग्यांनी, त्याच्यामुळे चव पण खूप छान येईल वांग्यांना. आता ही वांगे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि भाजी बनवायला सुरुवात करू. वांगे डिशमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. तर दोन चमचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. दोन चमचे तेल गरम झाल्यानंतर एक लहान चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मग नंतर जिरं टाकायचं. नंतर पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आणि आता आपले आठ वांगे मी घेतलेले आहेत. आठ वांग्यांना तुम्ही या ठिकाणी मोठे तीन कांदे घ्यायचे किंवा मग चार कांदे घ्यायचे मीडियम असतील तर. म्हणजे जितके वांगे त्याच्या अर्धे कांदे घ्यायचे आहेत. या कांद्यांमुळे भाजीला अप्रतिम चव येते. आणि असे उभे पातळ कापून घ्यायचे आणि छान आता कांदा तेलामध्ये सोडून आपल्याला नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. फक्त कांद्यांचाच वापर आपण या ठिकाणी करणार आहोत, ना टमाटा टाकणार आहोत, ना वा कुठल्याही प्रकारचं वाटण, ना शेंगदाण्याचं कूट. नंतर एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची अर्धा कांदा नरम झाल्यानंतर आणि कांदा आणि लसूणची पेस्ट छान परतवून घ्यायची आहे.
आता चांगला कांदा नरम झाला की मग एक लहान चमचा हळद टाकायची. हळद अगोदर छान मिक्स करून घ्यायची आहे. अर्धा मिनिट छान हळद मिक्स करून घेतल्यानंतर मग आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडरचा या ठिकाणी वापर करायचा आहे. नंतर एक चमचा धणा पावडर मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं चमचाभर आणि छान ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी छान तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. पुन्हा थोडं पाणी टाकून आता जितके ग्रेव्हीसाठी मीठ लागेल तितकं मीठ टाकायचं आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान अशी परतवून घ्यायची. आता बघा ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर कांदा देखील पूर्ण मॅश झालेला आहे. आता सगळे वांगे ग्रेव्हीमध्ये टाकूया, मसाल्यामध्ये टाकूया आणि मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे वांगे. आता परतवून झाल्यानंतर वांगे पूर्ण नरम शिजवायचे आहेत आपल्याला, म्हणून थोडा अर्धा ग्लास अजून गरम पाणी टाकलेलं आहे. अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचं आणि आता हे वांगे आपण शिजवून घेणार आहोत. लगेच झटपट शिजतात, नरम होतात छान. झाकण झाकून वांगे छान शिजवून घेतले पाच मिनिट आणि नंतर आता मध्यंतरी थोडासा गरम मसाला टाकायचा आपल्याला भाजीमध्ये. हा मसाला तुम्ही तेलात पण टाकू शकतात, परंतु नंतर टाकला ना तर ह्या मसाल्याचा स्वाद खूप छान येतो भाजीला. मसाला टाकून झाल्यानंतर पुन्हा झाकण झाकून आपण ही भाजी मस्त घट्ट होईपर्यंत गॅसवर ठेवणार आहोत. थोड्या वेळाने बघू. तर या ठिकाणी थोड्या वेळानंतर छान असे वांगे अगदी मस्त मऊ शिजलेले आहेत आणि छान मसाला वांगी या ठिकाणी तयार झालेली आहेत. कोथिंबीर टाकून वांग्यांमध्ये मिक्स करून घेऊ आणि छान कुठल्याही प्रकारच्या वाटणाचा वापर न करता अगदी मस्त दाटसर मसाला वांगी तयार आहेत. चवीला अप्रतिम लागतात हे वांगे. सर्विंग प्लेटमध्ये आता ही वांग्याची भाजी आपण काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. भाजीला रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. चव तर ह्या भाजीची अप्रतिम लागते. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.